ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
पुणे व पिंपरी चिंचवड येथील व्यापाऱ्यांना एकत्र घेऊन स्थापन करण्यात आलेल्या द एस क्लबच्या वतीने पुना क्लबच्या मैदानावर नुकतीच 4 दिवसीय क्रिकेट लीगचे आयोजन करण्यात आले होते. ८४ पुरुष आणि ३९ महिला असे ९ संघ या 4 दिवसीय क्रिकेट लीगमध्ये सहभागी झाले होते. अमन किया रायडर्स, मीरा ह्युंदाई युनायटेड, लिया वॉरियर्स, सत्यम रायझर्स, एलिट स्ट्रायकर्स, महाफास्ट चॅम्प्स, के लाईन्स, लेडी फाल्कन्स आणि एनटी ॲव्हेंजर्स या संघांनी आपापल्या प्रतिस्पर्धी संघांचा पराभव करून स्पर्धेच्या उद्घाटनाचा दिवस गाजवला होता. महिला गटात अंतिम सामना निर्माण क्वीन्स कर्णधार सेतू विवेक अग्रवाल आणि अँटी ॲव्हेंजर्स कर्णधार सोनल संदीप जैन यांच्यात झाला. तर पुरुष गटात अंतिम सामना मीरा ह्युंदाई युनायटेड कर्णधार अमोल अग्रवाल आणि अमन किया रायडर्स कर्णधार आनंद मित्तल यांच्यात झाला. अँटी ॲव्हेंजर्स 116 धावा केल्या तर निर्माण क्वीन्सने 117 धावा करून विजय मिळवला. मीरा ह्युंदाईने 3 गडी राखत 166 धावा केल्या तर अमन कियाने 3 गडी राखून 271 धावा करत विजय मिळवला. पुरुष संघातील वरिष्ठ गटातील आनंद मित्तल आणि कनिष्ठ गटातील रितेश अग्रवाल यांना मॅन ऑफ the tournament, तर महिला संघातील वरिष्ठ गटातील सरोज अग्रवाल आणि कनिष्ठ गटातील जिया अग्रवाल यांना वुमन ऑफ the टुर्नामेंटचा पुरस्कार देण्यात आला. विजयी संघास चषक तर प्रत्येक सहभागी खेळाडूस विजय चिन्ह देण्यात आले. यावेळी एस क्लबचे संस्थापक नरेश मित्तल, अध्यक्ष दिलीप गुप्ता, लीगचे चेअरमन अमित गुप्ता उपस्थित होते.
The S club Pune याचा अध्यक्ष दिलीप गुप्ता. मी आता तुम्हाला काही माहिती सांगू इच्छितो. हा संपूर्ण जो क्लब आहे अगरवाल कम्युनिटीचा क्लब आहे. पुणे शहर तसेच पिंपरी चिंचवडमधील सगळे जे उद्योजक आहेत यांना मिळून क्लबची स्थापना आमचे फाउंडर चेअरमन नीरजजी मित्तल यांनी केली होती आजपासून 11 वर्षापूर्वी. आम्ही याच्यामध्ये दर महिन्याला नवीन नवीन सांस्कृतिक कार्यक्रम, मनोरंजनपर कार्यक्रम असे असे करत असतो. क्रीडाचे पण कार्यक्रम करत असतो. हे क्रिकेटचं स्वरूप तुम्ही बघितलं असेल. दरवर्षी आम्ही भव्य अशी स्पर्धा आयोजित करतो. पुणा क्लबला आमची ही स्पर्धा होते. तुम्ही बघितलं असेल स्तर, या आमच्या स्पर्धेचं स्तर बघितलं असेल. याच्यामध्ये यूट्यूबवरती लाईव्ह प्रक्षेपण असतं आणि याच्यामध्ये सगळे उद्योजक उद्योगधंदे विसरून 4 दिवस टोटल समरस असतात या स्पर्धेबरोबर. आम्ही हे स्पर्धा आयोजित करायचं मुख्य कारण म्हणजे आमच्या सगळ्या मेंबर्सला प्रवृत्त करणं, फिटनेस करता. शारीरिक स्वास्थ्य फार आवश्यक आहे. पैसा, उद्योगधंदा हा आपल्या जागी आहे, पण शारीरिक स्वास्थ्य फार गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही त्यांना प्रवृत्त करतो आणि त्यासाठी या भव्य अशा प्रमाणात आम्ही हे आयोजन करतो. आज जो चौथा दिवस होता ACL season 10चा, त्यामध्ये ही रोमहर्षक फायनल तुम्ही बघितली, जी खेळली गेली मीरा ह्युंदाई युनायटेड आणि अमन किया रायडर्स या दोन तुल्यबळ संघामध्ये. त्यामध्ये 155 रनचं लक्ष दिलं होतं मीरा हुंडई युनायटेडनी.
टीम अमन किया रायडर्सला, जे की अमन किया रायडर्स शेवटच्या चेंडूपर्यंत रोमहर्षक मॅच आम्हाला बघायला मिळाली. हा सीझन 10वा आहे. आजपर्यंत मी 9 सीझन खेळलेलो आहे, 10वा सीझन पण खेळलो, पण इतकी टफ काट्याकी टक्कर ज्याला आपण म्हणतो तशी मॅच फायनल आम्हाला बघायला मिळालेली नाही आहे. आपण ज्याला पैसा वसूल म्हणतो तसं आज सगळी ती परिस्थिती आणि तो अनुभव सगळे आमच्या मेंबर्सने घेतलेला आहे. मी तुम्हाला सगळ्यांना आश्वस्त करतो, पुणेकरांना पण आवाहन करतो, पुढच्या वर्षी पण आम्ही इथं ही स्पर्धा आयोजित करणार आहोत, तर तुम्ही भरभरून प्रतिसाद द्या आणि आमची ही स्पर्धा बघायला नक्की या. आम्ही स्पर्धेचं उद्घाटन माजी महापौर आणि महाराष्ट्र प्रदेश भाजप सचिव श्री मुरलीधर मोहोळ यांना आमंत्रित केलं होतं. त्यांनी ते उद्घाटन केलं आणि त्यांनी बऱ्यापैकी फलंदाजी आणि फटकेबाजी केली ग्राउंडवरती आणि त्यांच्या चांगल्या माणसाकडनं उद्घाटन झालं, तर त्यामुळं व्यवस्थितरित्या ही स्पर्धा इथं पुणा क्लबवरती पार पडलेली आहे. आणि मीडियाचे पण मी विशेष विशेष धन्यवाद की तुम्ही आम्हाला भरपूर चांगलं सहकार्य केलेलं आहे आणि चांगलं आम्हाला कव्हरेज दिलेलं आहे. संपूर्ण पुणे शहरात आमच्या या स्पर्धेबद्दल चर्चा होत आहे. तर पुन्हा एकदा मी एस क्लबतर्फे प्रेसिडेंट म्हणून तुम्हा मीडिया कर्मचाऱ्यांचे सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद. टोटल यामध्ये 6 पुरुष संघ होते, ज्यामध्ये 84 खेळाडू होते आणि टोटल 3 महिला संघ होते, त्यामध्ये 39 महिला होत्या. महिलांमध्ये एक विशेष गोष्ट मी सांगू इच्छितो की यामध्ये आई खेळत होती, मुलगी खेळत होती, सासूही खेळत होती आणि सूनही खेळत होती. तोच प्रकार पुरुषांमध्ये होता. कमीत कमी वय आमच्या खेळाडूचं होतं 14.5 आणि जास्तीत जास्त आमच्या खेळाडूचं वय होतं 62.5. तुम्ही तफावत बघा, 14.5 आणि 61.5 केवढा हा गॅप आहे. या एज ग्रुपमधले सगळे खेळाडू खेळत होते आणि हेच आमचं यश आम्ही समजतो.
मैं doctor Naresh Mittal, founder chairman Ace club. ये हर साल हम ये लीग करते हैं. ये क्रिकेट का जो टूर्नामेंट है हर साल करते हैं. 10 साल, ये 10वां साल था. और इसमें हमारा मेन उद्देश्य है कि आपस में सबकी बॉन्डिंग होती है. 3 महीने प्रैक्टिस की जाती है और प्रैक्टिस में सब लोग बढ़ चढ़ कर हिस्सा लेते हैं और उसमें आपस में इनकी बॉन्डिंग होती है. और उसका जो अभी आपने परिणाम देखा, ये जो अभी दिलीप भाई ने सब बताया है, ये बहुत ही अच्छा खेल खेलते हैं और सब इंजॉय करते हैं और ये हेल्थ भी इसमें अच्छी रहती है और आपस में बॉन्डिंग और एक डिसिप्लिन आता है, क्योंकि स्पोर्ट्स भावना में डिसिप्लिन क्रिएट होता है, तो आपस में लोगों का जो है ये होना ज़रूरी है. उसके लिए हम हर साल ये खेल रखते हैं.
सेक्रेटरी एस क्लब या वर्षीचा आणि अमन किया रायडर्सचा कॅप्टन होतो. या वर्षी आम्ही कप जिंकला आहे आणि आमच्या टीममध्ये टोटल 14 लोक आम्ही 2 महिन्यापासून आम्ही प्रॅक्टिस करून या आजच्या कपपर्यंत पोचलो आहे. त्यामुळे मी एस क्लब आणि त्यांच्या सगळ्यांचं धन्यवाद करतो. Thank you.
चॅलेंजेस तर खूप होते, पण सगळे आपले भाऊबंधूच होते खेळायला, तर म्हणून चॅलेंजेसला पार पाडून आपण आज यापर्यंत पोचलो आहे. आणि it is म्हणजे हे एस क्लब क्रिकेट लीग आज 10वा वर्ष आहे. 10 वर्षात मी बघितले की या लीगचा जो स्तर वाढलेला आहे, आज ज्या वेळेला आम्ही पहिल्यांदा सुरू केलं होतं आणि आज 10 वर्षानंतर जो स्तर वाढलेला आहे तो खूपच वेगळा आहे. आणि 2 सेंचुरी झाली यावर्षी, फर्स्ट टाईम पहिल्यांदा दोन सेंचुरी झाल्यात यावर्षी. सो अमेझिंग, अमेझिंग, म्हणजे total it is different league पुण्यातले. Thank you.
मैं श्रेयांक संदीप जैन, 18 साल का हूँ मैं अभी तक. तो मैं बहुत सालों से खेल रहा हूँ टेनिस क्रिकेट में, पर मेरा ये लाइफ का सबसे बढ़िया शॉट और ये बढ़िया मैच था, जहाँ पे हम दूसरी टीम ने 166 बनाया था, हम लोग को 167 बना के फाइनल मैच जीतना था. और ये बहुत मुमकिन हुआ है क्योंकि आनंद अंकल वगैरह सब थे, उन्होंने साथ दिया, उसकी वजह से ये मुमकिन हो पाया.